ಬೆಳಗಾವಿ: ನನ್ನ ಮಗನನ್ನು ಮನೆಗೆ ಕರೆಸಿ ಕೊಲೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಪವಿತ್ರಾ. ನನ್ನ ಮಗ ಪ್ರಶಾಂತನನ್ನು ಐಶ್ವರ್ಯ ಮನೆಗೆ ಕರೆಸಿ ಕೊಲೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಎಂದು ಹತ್ಯೆಯಾದ ಪ್ರಶಾಂತ್ ತಾಯಿ ಪವಿತ್ರಾ ಆರೋಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಬುಧವಾರ ಬೆಳಗಾವಿ ಬಿಮ್ಸ್ ಆಸ್ಪತ್ರೆಯ ಶವಾಗಾರದ ಮುಂದೆ ಸುದ್ದಿಗಾರರೊಂದಿಗೆ ಮಾತನಾಡಿದರು. ನನ್ನ ಮಗ ಐಶ್ವರ್ಯಗೆ ಕೊಲೆ ಮಾಡುವುದಾಗಿದ್ದರೆ ಆಕೆ ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಂದಾಗಲೇ ಕೊಲೆ ಮಾಡಬಹುದಿತ್ತು. ಆದರೆ ಪ್ರಶಾಂತನನ್ನು ಮನೆಗೆ ಕರೆಸಿ ಕೊಲೆ ಮಾಡಿರುವ ಶಂಕೆ ಇದೆ. ನಮ್ಮ ಮಗನ ಸಾವಿಗೆ ನ್ಯಾಯ ಸಿಗಬೇಕು ಎಂದರು. ವರದಿಗಾರರು Vittal Bhajantri, UK first news, Belagavi.
स्वतः मारायचंच होतं तर 4 दिवसापूर्वी घरी आलेली ती तेव्हा मारला असता की तो तिला
सांगा मला.
सोमवारी आलेली त्यांच्या घरी.
घरी येऊन मेल्या ती.
नाही, सांगतो, त्याला मारायचंच असतं. त्यांच्या घरी जाऊन का मारला असता?
हा.
कुठं पण घेऊन जाऊन मारला असता का नाही?
ती आमच्या घरी आलेली तेव्हा तो मारला असता.
त्याच्या घरी का मारला असता तो जाऊन?
ती 4 दिवसापूर्वी आमच्या घरी आलेली, सगळ्यांना भेटून बोलून गेले, लग्न करून घेतो म्हणून सांगून गेले.
सोमवारी आलेली, सोमवारी आलेली, सोमवारी आलेली.
चार माणसं घ्या आणि ठरवायला या. मी लग्न करून घेतो, तयार झालेली पोरगी, तयार झालेली पोरगी, मग हे का गेम केली त्यांनी?
मग तिला घरी जाऊन मारता का तो?
विरोध कुणाचा नव्हता?
हा, विरोध नव्हता, ते कुणाचा विरोध
कुणाचाही
कुणाचा विरोध नव्हता.
नव्हता. त्यांनी सांगितलेले मी
2-3 वेळा घरी येऊन गेले
त्यांच्याकडून कुणाचा, तिच्या कझिनचा कुणाचा तर विरोध होता वाटतो, काय माहित नाही.
देतो, चार माणसं मागणी घालायला येवा.
पण आमच्याकडून तर कुणाचाही
त्यांच्याकडून कुणाचा तरी, आई वडिलांचा कुणाचा विरोध नव्हता.
नाही, दुसऱ्यांचा होता त्याच्यात, जो कोण होता त्यांचा विरोध होता तो.
सगळे लहान मुलापासून सगळ्यांचा विरोध.
तिचा
हा,
भावाबरोबर
आईचा विरोध होता.
त्याचे नाही, त्याचे वडील नाही, त्याचा भाऊ नाही, दोन बहिणी, एक आई आई असले असं करते.
बोलले, आई बरोबर बोलले.
सांगा तुम्ही, कुणाला तर घेऊन गुंड्यांना मारायला लावले त्यांनी.
हे कुणी मारले आणि काय केलं ते आम्हाला सगळं सत्य पाहिजे.
आमच्या पोरग्याला न्याय मिळवून द्यावा,
कुणी केलंय आणि काय.
नाही नाही, आमच्या मुलाला न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे.